सर्वांना, सगळ्यांना पहिल्यांदा आजच्या शुभ दिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देते आणि संपूर्ण शाळेला, सर्व विद्यार्थ्यांना प्रथमतः धन्यवाद देतेच. त्याचबरोबर संपूर्ण शाळेच्या प्रत्येक सदस्याला मी या ठिकाणी धन्यवाद देते की आपण मला या ठिकाणी निमंत्रित केलं, एक छान सन्मानानं बोलवलं, त्याबद्दल प्रथम धन्यवाद देते. आणि इयत्ता आठवीचा निरोप समारंभ. निरोप म्हणजे नुसता निरोप नसतो, तर तो आपल्या हृदयाचा एक हुंकार असतो. हृदयातून आलेला हुंकार हा बरंच काही सांगून जातो. बघा, आता तुम्ही सर्व विद्यार्थी या ठिकाणी, आता ढाणे मॅडम म्हणाल्या की तुम्ही पहिलीमध्ये जे जे कोणी आलेला आहात, इयत्ता पहिलीपासून तुमच्यावर या शाळेनं बरेच संस्कार केलेले आहेत. त्या संस्कारामध्ये बघा, एखादा वृक्ष आपण लावतो त्यावेळी ते एक रोप असतं. आता हे झाड तुम्ही समोर बघताय ते किंवा तुम्ही ज्याच्या सावलीमध्ये बसलेला आहात ते झाड जर तुम्ही बघितलं तर ते लावताना कुणीतरी ते रोपटं म्हणून लावलेलं होतं. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा एक रोप होता आणि त्या रोपाचा आता हळूहळू झुडूप नंतर वृक्ष होणार आहे. तर हे वृक्ष होत असताना तुमच्यावर कधी मायेचं सिंचन केलं, कधी तुमच्यावर औषध उपचार करावे लागतात, कधी कधी रोगराई पडते म्हणून त्या रोपावर ज्याप्रमाणे औषध उपचार करावे लागतात. मग ते करत असताना जसं झाडाला खत पाणी प्रत्येक अवस्थेमध्ये वेगवेगळी व्यक्ती त्या झाडाला मोठं करत असते. त्या निमित्तानं मला या ठिकाणी तुमच्या इयत्ता पहिलीपासूनच्या सर्व शिक्षकांना तुम्ही स्मरावं ही एक मी तुम्हाला एक आठवण करून देते. कारण पहिलीचं जर ग ग गडूचा, भ भ भटजीचा जर त्यांनी शिकवला नसता तर आज आठवीचा दिवस तुम्ही बघितला नसता. त्यामुळे इयत्ता पहिलीपासून जे जे शिक्षक तुमच्या आयुष्यामध्ये आले ते तुमच्यासाठी खूप मोलाचे आहेत. आणि मी आठवीला आले, भालदार मॅडम असतील, गायकवाड सर असतील, सावंत सर असतील, तर हे थोडंसं रोपटंच झुडूप झाल्यानंतर तुमच्यावर खत पाणी घालण्यासाठीचं काम आम्ही केलेलं आहे. पण जो पाया आहे तो बऱ्याच शिक्षकांनी तुमच्यावर केला आहे. त्याचबरोबर तुमच्या माता पित्यांचा, तुमच्या नातेवाईकांचाही त्यामध्ये समावेश आहे.
जसं झाडाला वृक्ष बनत असताना वेगवेगळ्या स्थितीमधून जावं लागतं, कधी कधी त्याला जोराचा वारा सहन करावा लागतो, त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा तुम्हाला बऱ्याचदा वळण लागावं, शिस्त लागावी म्हणून तुम्हाला वेळप्रसंगी शिक्षा केली असेल. तर मला असं वाटतं की जे चांगलं आहे ते तुम्ही घ्यावं आणि जे वाईट आहे ते इथंच सोडून तुम्ही पुढं जावं. आणि बाळांनो, एक लक्षात ठेवा, 90% श्रम एक सूत्र आहे आपल्याला जीवन जगण्याचं. जर तुम्ही 90% श्रम आणि 10% जर तुम्ही नशीब, भाग्य असं जर मानत गेला, कायम लक्षात ठेवा, जिथं तुम्ही श्रम कराल तिथं फळ मिळतच, मिळतच फळ ते. इथून पुढच्या आयुष्यामध्ये बघा, आता तुम्ही सगळेजण छान दिसताय. मला तुम्ही फोन करून सांगितलं बरं का मॅडम, बऱ्याच मुलींचे फोन मला, मॅडम आम्ही ब्लॅक थीम ठेवली आहे आणि तुम्ही ब्लॅक साडीमध्ये यायचं वगैरे असं तसं. मी म्हणलं अरे ब्लॅकच का, असू द्या मॅडम. त्यांच्या हट्टापायी मी पण ब्लॅक होऊन आली आहे. पण तरी सुद्धा या प्रसंगी तुम्ही सगळे छान दिसताय, पण बाळांनो मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय की दिसण्यापेक्षा असणं खूप महत्वाचं आहे. आपलं दिसणं महत्वाचं तर आहेच, पण आपलं असणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आपण आहोत हा आपला असण्याचा जो अस्तित्व आहे ते अस्तित्व तुम्ही दाखवून द्या. परवा एक विद्यार्थी इथूनच गेलेली विद्यार्थिनी आहे, अंजली हनमसागर, तिचा मॅडम कायम फोन येतो. ती आता तिच्या कॉलेजमध्ये कर्नाटकमध्ये टॉपला चालली आहे. आपल्या शाळेची विद्यार्थिनी इथं असताना ती मला सारखी म्हणते, मॅडम मला काही कळत नव्हतं इंग्रजीत आणि आता मी इंग्लिशमधून सगळं शिक्षण घेते आणि तुमच्यामुळं. म्हणजे असं मी एकटी असा भाग नाही आहे त्याच्यात, पण या शाळेची एक विद्यार्थिनी छान एका कॉलेजला जाऊन इंग्लिशमधून पूर्ण शिक्षण घेऊन ती जर टॉपला राहत असेल तर मग आपली शाळा काही वाईट नाही म्हणायची ना आपण. शाळा कुठलीच वाईट नसती बाळांनो. आपल्या सवयी, आपण काय घेतो, आपला दृष्टिकोन काय आहे हे महत्वाचं आहे. इथून पुढं तुम्ही आता जाणार आहात, मोठ्या दुनियेमध्ये जाणार आहात. जसजशी दुनिया मोठी असते तसं आपल्याला प्रलोभनं खूप बघायला मिळतील तुम्हाला. तर त्या प्रलोभनांना बळी न जाता आपलं करिअर कसं करता येईल आपल्याला त्याच्याकडे आपण लक्ष द्या आणि खूप मोठे व्हा, उंच भरारी घ्या, हीच या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करते. या ठिकाणी आपले करपे आजोबा असतील किंवा तुमच्या सर्वांचं छान कौतुक करणारे, व्हिडिओ बनवणारे आपले सर्वांचे आदर्श सन्माननीय बडदरे सर असतील, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका असतील, सन्माननीय अध्यक्ष असतील, शाळेचे सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनी असतील, या सर्वांनी तुमच्यावर जे जे काही चांगले संस्कार केले, प्रसंगी मार दिला असेल पण तो मार विसरा, कारण तो तुमच्या भल्यासाठी होता.
तुम्हाला कडक शब्दामध्ये सुनावलं असेल, पण ते थोडंसं विस्मरण झालं तरी चालेल बाळांनो, पण चांगलं घेऊन या ठिकाणून जावा आणि चांगलं काहीतरी बना. आणि निश्चितच बघा, तुम्ही जर चांगले बनला तर इथून पुढं जेव्हा जेव्हा जिथे जिथे आम्ही भेटू तिथं तिथं तुम्हाला अभिमानानं तुम्ही छाती पुढं काढून पुढे याल आणि म्हणाल, मॅडम मी तुमचा एवढ्या एवढ्या साली एवढ्या एवढ्या इयत्तेतला विद्यार्थी आहे, बरोबर. पण जर तुम्ही काही वाईट करत असाल आणि आम्ही समोरून आलो तर तुम्ही आम्हाला काय कराल, नजर चोरून किंवा कुठेतरी लपून दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न कराल. का? कारण त्या ठिकाणी कुठंतरी तुमच्या मनामध्ये असं वाटत राहणार आहे की आपण बरोबर नाहीये, कोणीतरी वाईट मार्गाला गेलेला असेल किंवा जसं आपल्याला बनायचंय तसं न बनता सन्मार्ग अवलंबला नसेल तर आपल्याला ताठ मानेनं चालता येत नाही बाळांनो. बघा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं अतिशय सुंदर अशी मला केंद्र शाळा मिळालेली आहे आणि तिथले विद्यार्थीही तुमच्यासारखेच गोड आहेत आणि खूप छान वाटतं. मी माझं भाग्य समजते की मला एवढी छान शाळा मिळाली. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं सुद्धा अतिशय सुंदर शाळा मिळालेली आहे. शाळा कोणतीही चांगली किंवा वाईट अशी नसते बाळांनो, आपला दृष्टिकोन, बघण्याचा दृष्टिकोन हा त्याच्यावर अवलंबून असतो. तुमच्यावर संस्कार करणाऱ्यांमध्ये बडदरे सरांचा पण समावेश आहे. आणि बाळांनो, पहाटे 5ला कोणत्याच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उठवण्याचं धाडस करत नाहीत, पण आपल्या करपे आजोबांचं एवढं प्रेम आहे तुमच्यावर की तुम्हाला पहाटे 5ला त्यांनी फोन करून उठवत होते. आठवत आहे? हा, आणि तुम्ही त्याला रिस्पॉन्स देत होता. काही गोष्टी विचलित करणाऱ्या असतात, तर त्या विचलित करणाऱ्या गोष्टींपासून आपण दूर राहावं. एवढं अगदी तुम्हाला सक्त म्हणजे आता ताकीद म्हणेन मी, अगदी अधिकारवाणीनं सांगते की विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. तुम्ही जर मूठ आवळून धरली तर जेवढं मुठीत आहे तेवढं तुमच्या पदरात पडणार आहे. तुम्ही जर मूठ सोडून दिली तर त्यातलं कुणी पण घेऊन जायला तयार आहे बाळांनो. त्यामुळे तुमच्यामध्ये जे चांगलं आहे ते चांगलं जपा आणि समाजाकडून चांगलं घेण्याचा प्रयत्न करा. निश्चित तुमचं भविष्य हे सुवर्णमय असणार आहे. आणि माझी अपेक्षा आहे, ना जाणो कदाचित यातलीच एखादी मुलगी यशनी नागराजन होईल. कोण आहे यशनी नागराजन? कोण आहेत यशनी नागराजन? हा हा, मग होऊ शकतात ना, यातलेच एखादा विद्यार्थी शिक्षणाधिकारी होईल, एखादा वकील होईल, छानपैकी इंजिनियर होईल. आणि त्याहूनही अधिक मला असं वाटतं की तुम्ही एक आदर्श नागरिक व्हावं, की जेणेकरून आपल्यामुळं संवेदनहीनता जी समाजामध्ये पसरत चाललेली आहे ती दूर होऊन संवेदनशील व्यक्ती व्हावं, प्रसंगी एकमेकांना मदत करण्याचं धैर्य तुमच्या अंगामध्ये बांधलं जावं ही या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करते. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा देते आणि माझं मनोगत थांबवते. धन्यवाद.